नमस्कार, स्वाती रेसिपीमध्ये स्वागत आहे. आजचा रंग आहे ग्रे. आज आपण काय पाहणार आहे? उपवास पापड चाट म्हणजे भेळ. त्यासाठी आपण घेतलेले बटाट्याचे पापड, बटाट्याचे चिप्स, बटाट्याचा किस, त्याच्यानंतर बटाटा आणि साबुदाण्याचे पापड, बटाट्याचे चिप्स, शेंगदाणे, काजू बदाम तळलेले, लाल मिर्च, लिंबाचं पाणी, मीठ आणि साखर. आता आपण हे सर्व पापड याचं बारीक भेळसाठी क्रश करून घेऊया. आता हा साबु बटाट्याचा चिवडा, बटाट्याचे चिप्स सगळे थोडे थोडे असे बारीक करून घ्यायचे. आपल्याला भेळ बनवायची आहे तर भेळसाठी आपल्याला त्याला थोडं क्रश करून घ्यायचं आहे. ते क्रश करून घेतले तर व्यवस्थित मिक्स होतील आणि हे भेळ लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात. लहान मुलांना खूप आवडते तळलेले पदार्थ आणि हे भेळ त्यांना नक्की आवडेल. आता शेंगदाणे आपण ॲड केले आहे त्याच्यात, काजू, ड्रायफ्रूट्स, किशमिश टाकलेले त्याच्यात, थोडंसं मीठ चवीनुसार, लाल तिखट आणि साखर आणि लिंबूचं थोडं दोन तीन थेंब पाणी टाकायचं आहे, चवीला छान वाटतं. आपली भेळ सिंपल आणि सोपी झटपट तयार होऊन गेली.
आई, आज काय स्पेशल?
काय बनवायचं?
Banana shake.
आज कनव बनवणार आहे बनाना शेक आणि स्मूदी पण म्हणू शकतो आपण त्याला. त्यासाठी आपण दोन केळे घेतले आहे, काजू बदाम ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे आणि थोडी साखर घेतलेली आहे. आता आपण हे केळी सोलून घ्यायची आहे, दूध पण घेतलेलं आहे. आता याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे. आता कनव दाखवणार आहे बनाना शेक. तर सर्वप्रथम त्याने केळी ॲड केली, साखर ॲड केली, त्यानंतर ड्रायफ्रूट्स. आपली स्मूदी तयार झालेली आहे. लहान मुलांसाठी खूप हेल्दी आणि अशी पौष्टिक बनाना शेक आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि पुढची रेसिपी नक्की पहा. धन्यवाद.